काँग्रेसमध्ये नाराज असलेल्या माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी अखेर भाजपामध्ये प्रवेश केलाय. चव्हाण यांच्या भाजपा प्रवेशानंतर नांदेडात जल्लोष करण्यात आलाय. यावेळी कार्यकर्त्यांनी ढोल ताशे आणि फटाके वाजवत आनंद व्यक्त केलाय. बघूयात.
आणि भारताचे यशस्वी पंतप्रधान युग पुरुष विश्वगुरु आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचं जे विकसित भारत करायचं स्वप्न आहे आणि त्यांच्या विचाराला आणि राष्ट्राला प्रेम करणारे असं भारतीय जनता पक्षाचं सरकार आणि मोदी साहेब आहे, त्यांच्यावर विश्वास ठेवून आदरणीय नड्डा साहेब, अमित शहा साहेब आणि महाराष्ट्राचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस भाऊ आणि महाराष्ट्र प्रदेशचे चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांच्यावर विश्वास ठेवून काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेबांनी आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. खरंच आज भारतीय जनता पक्षाकरता आणि नांदेडकरांकरता आनंदाचा क्षण आहे. अशोकराव चव्हाण साहेबांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केल्यामुळं नांदेडच नसून मराठवाड्यामध्ये भारतीय जनता पक्ष भक्कम होणार आहे.